लोकसभेकरिता विजयी होणाऱ्या उमेदवाराचे नाव जाहीर झाले आहे. पराभूत होणाऱ्या उमेदवाराचे नाव जाहीर अद्याप व्हायचे आहे. कोकणामध्ये राणे आणि सामंत यांच्या संघर्षामुळे यातील नेमके पराभूत उमेदवाराचे नाव कोणाचे जाहीर होते ते पाहणे महत्त्वाचे असणार आहे, असा खरमरीत टोला लगावत जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी महायुतीच्या उमेदवारीच्या चर्चांवर टीका केली. कणकवलीत पत्रकार परिषदेत सतीश सावंत बोलत होते. पहा काय म्हणाले सतीश सावंत.
जिल्हा मतदारसंघामध्ये विजयी उमेदवारांचं नाव या ठिकाणी घोषित झालेलं आहे. भविष्यामध्ये आज या ठिकाणी पराभूत उमेदवाराचीच उत्सुकता तिथल्या कोकणातील मतदारांना राहिलेली आहे. पराभूत उमेदवारासाठी कोणाचं नाव या ठिकाणी डिक्लेअर होत आहे त्याची उत्सुकता लागलेली आहे. आणि कोकणामध्ये जी काय नावं येत आहेत याच्यामध्ये ह्या राणे सामंतांच्या संघर्षामध्ये या ठिकाणी कोण सरस होतो आहे, राणे की सामंत, हे चित्र येणाऱ्या काही दिवसामध्ये स्पष्ट होईल आणि कोणाचं वर्चस्व कोकणावर यासाठी उत्सुकता जनतेला राहिलेली आहे. राणे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.